प्रत्येकाचे मार्ग एक आहे, म्हणजेच मृत्यू हे सर्वांसाठी एक आणि अंतिम स्थान आहे. जरी प्रत्येकाचा मार्ग वेगळा असला तरी प्रत्येकाचे ध्येय एक आहे, हे लोकांना समजावून सांगण्यासाठी गौतम बुद्ध त्यांच्या शिष्यांना एक गोष्ट सांगत असत. ती अशी होती. महात्माजींच्या मालमत्तेत एक ब्लंकेट, चिमटा, एक भांडे आणि एक कमरेचा कपडा होता. त्यापैकी सर्वात मौल्यवान ब्लंकेट होते, जे त्यांना एका भक्ताने दिले होते. एका रात्री एक चोर आला आणि महात्माजींचे ब्लंकेट चोरून नेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांचे अनुयायी आश्रमात जमले तेव्हा त्यांना महात्मा दुखी आढळले. त्यांचा ब्लंकेट चोरीला गेल्याचे कळले. शिष्यांनी आणखी एक ब्लंकेट मागितले, पण महात्माजींनी नकार दिला. ते म्हणाले, मला माहीत आहे की तो ब्लंकेट कोणी घेतला आहे. मला तो कुठे आणि कधी मिळेल. महाराजजी ज्योतिषी आहेत हे शिष्यांना समजले. म्हणूनच त्यांना त्या चादरीचा आणि चोराचा पत्ता लागला असावा. त्यांनी महात्मांना विनंती केली की त्यांनी चोराबद्दल त्यांना सांगा, जेणेकरून त्याला पकडता येईल आणि चादरीसह परत आणता येईल. महात्मांचे चादर चोरणे हा एक जघन्य गुन्हा आहे. चादर परत मिळवण्याव्यतिरिक्त चोराला योग्य शिक्षा देखील दिली पाहिजे. मग महात्माजी उभे राहिले आणि एका दिशेने पळू लागले. लोकांनी त्यांना विचारले की तुम्ही कुठे जात आहात? त्यांनी सांगितले की ते चोराला पकडणार आहेत. लोकांनी त्यांना विचारले की ज्याला तुम्ही पकडणार आहात त्याचा पत्ता तुम्हाला माहिती आहे का? महात्मा म्हणाले, हो, तुम्ही सर्वजण माझ्या मागे या. महात्माजी त्यांच्या शिष्यांच्या गटासह एका स्मशानभूमीवर थांबले. ते तिथेच अग्नी पेटवत बसले. शिष्यांनी विचारले की चोर इथे आहे का? महात्माजींनी उत्तर दिले की एके दिवशी तो इथे येईल. संपूर्ण जग इथे येते. हे सर्वांचे स्थान आहे. ज्यांच्याकडे ब्लंकेट आहेत आणि ज्यांच्याकडे ब्लंकेट नाही, ज्यांचे ब्लंकेट चोरीला गेले आहेत आणि ज्यांनी ते चोरले आहे. सर्व शिष्यांना आता या वस्तुस्थितीचे सार समजले होते की प्रत्येकाचे मार्ग एक आहे. नमो बुद्धाय.